नमस्कार मित्रांनो, मी विठ्ठल चांबारगे, माधवबाग युवा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व आंबा उत्पादक शेतकरी मित्रांचं स्वागत. मित्रांनो, आपण महाराष्ट्राचा विचार केला तर केशर ही मोठ्या प्रमाणावर कोकण वगळता लागवड केलेली जात आणि केशरला बऱ्यापैकी मार्केट आहे. आणि आज भारताचा विचार केलं तर अल्फान्सो म्हणजेच हापूसनंतर केशर हा सगळ्यात जास्त उत्पादित होणारा आणि खाणारासुद्धा, निर्यात होणारासुद्धा आंबा आहे. त्याचसोबत उत्तर भारतामधली एक प्रसिद्ध जात आहे ती म्हणजे दशेरी. अतिशय चविष्ट, परंतु उत्तर भारतामध्ये ते थोडंसं उशिराने येते. म्हणजे तिथला माल जो आहे तो जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये मे एंडिंगला महाराष्ट्रामध्ये दाखल होतो. त्या अगोदर हीच दशेरी जर आपण महाराष्ट्रामध्ये लावली तर ती आपल्या रेग्युलर केशरबरोबर एप्रिलमध्ये, एप्रिल एंडिंगला, मेमध्ये येते. अतिशय चविष्ट आणि गोड असा आंबा आहे. माझ्या शेतामध्ये, माझ्या बागेमध्ये जवळपास शंभर दशेरीचे झाडं आहेत. उत्पादनाच्या बाबतीमध्ये केशरपेक्षा थोडंसं जास्त उत्पादन त्याचं मिळतं. तुम्ही जर या ठिकाणी बघितला तर मित्रांनो, अवघ्या घसानं हा आंबा लागतो. या आंब्याची साईज थोडीशी कमी येते, म्हणजे ॲव्हरेज एकशे ऐंशी ते दोनशे दोनशे वीस ग्रॅमपर्यंत साईज जाते. जर ह्याला आपण थिनिंग केली तर अडीचशे तीनशेपर्यंतसुद्धा साईज जाते. अतिशय सविश चविष्ट असा आंबा आहे. तर आपल्या बागेमध्ये आपण लावा आणि याची चव जर एखाद्या वेळेस एखाद्या केशर खाणाऱ्या ग्राहकाने घेतली तर निश्चितच तो पुन्हा तुम्हाला दशेरी आंब्याबद्दल निश्चित विचारेल. त्याच्यासाठी माझी सगळ्या आंबा उत्पादक शेतकरी मित्रांना विनंती आहे, तुम्ही आंबा जर स्वतः पिकवून विकत असाल तर दशेरीचे झाडंसुद्धा आपल्या बागेमध्ये आपण लावायचं आहेत. अतिशय पिवळा, हे बघा, ह्याचे पाड मिळालेले आहेत. अतिशय सुंदर एक वेगळा ॲरोमा, एक वेगळी टेस्ट या दशेरी जातीची आहे. तर आपण सुद्धा आपल्या बागेमध्ये जर विविध व्हरायटी लावून त्याची विक्री जर करत असाल तर कमेंट करून सांगायला निश्चितच विसरू नका. धन्यवाद.